सोलापूर महानगरपालिकेच्या बदली व रोजंदारी कर्मचाऱ्यांना कायम करण्यासाठी महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री दत्तात्रय भरणे, महाराष्ट्र राज्य विधानसभेचे उपाध्यक्ष अण्णा बनसोडे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेश उपाध्यक्ष आनंद चंदनशिवे यांची भेट घेतली.
सोलापूर महानगरपालिकेतील 249 बदली आणि रोजंदारी कर्मचाऱ्यांना कायम करण्याबाबत 3 जून 2025 रोजी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष आनंद चंदनशिवे यांनी कॅबिनेट मंत्री दत्तात्रय भरणे आणि विधानसभा उपाध्यक्ष आमदार अण्णा बनसोडे यांची भेट घेऊन विस्तारित अशा पद्धतीची माहिती त्यांना दिली. आपण दोघांनी पुढाकार घेऊन बदली आणि रोजंदारी कामगारांना न्याय मिळवून द्यावा अशी मागणी त्यांनी निवेदनाद्वारे केली. यावेळी सोलापूर शहरातील विविध विषयांसंदर्भात चर्चा करण्यात आली. हे सर्व विषय मार्गी लावण्याबाबत कॅबिनेट मंत्री दत्तात्रय भरणे आणि विधानसभेचे उपाध्यक्ष अण्णा बनसोडे यांनी आदेश दिले. यावेळी माजी नगरसेवक गणेश पुजारी, उद्योजक तुकाराम गायकवाड, शशिकांत टाकळीकर, प्राध्यापक अविनाश शिंदे, आरोग्य निरीक्षक धीरज वाघमोडे यांची उपस्थिती होती.
महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री श्री दत्तामामा भरणे आणि विधानसभेचे उपाध्यक्ष श्री अण्णा बनसोडे यांची सोलापूर महानगरपालिकेच्या रोजंदारी बेगारी कर्मचाऱ्यांना कायम करणे, त्याचबरोबर सोलापूर शहरातल्या विविध विषयासंदर्भात आम्ही भेट घेतली आणि लवकरात लवकर ही प्रश्न मार्गी लावण्याबद्दल आम्ही त्यांना विनंती केली. त्या विनंती आमची मान्य करून जी महानगरपालिकेचे जी काय विषय असतील त्या संदर्भात लवकरात लवकर शासन लेवलला आपण त्या संदर्भात एक मीटिंग लावून त्याबाबतचा कायमस्वरूपी तोडगा काढण्याबाबत प्रयत्न करू, अशा पद्धतीचे आश्वासन श्री राज्याचे मंत्री आदरणीय भरणे मामा आणि अण्णासाहेब बनसोडे यांनी यावेळी भेटीच्या वेळी दिलेले आहे.